नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण बघूयात उद्याच्या मार्केटचं अनालिसिस, म्हणजेच मंडेच्या मार्केटचं अनालिसिस काय आहे. ठीक आहे, मागच्या 8-10 दिवसापासून आपण व्हिडिओज बनवू शकलो नाही because of की आपण दुसऱ्या फंक्शनमध्ये बिझी होतो. ठीक आहे, सो त्याबद्दल सॉरी, कारण बऱ्याच मेंबर्सचे व्हॉट्सॲपला मेसेजेस सुद्धा आले होते. ठीक आहे, तर आपण बघूयात आता मंडेच्या मार्केटचं काय अनालिसिस आहे, त्यानंतर कोणते स्टॉक आपल्या वॉच लिस्टवर आहेत ज्यात आपल्याला चांगली मुवमेंट मिळू शकते. ठीक आहे, सो सगळ्यात फर्स्ट बघूयात आपण निफ्टी 50चा इंडेक्स. ठीक आहे, तर nifty50 मागच्या वीक मध्ये जर आपण पाहिलं, ठीक आहे, या वीक मध्ये प्लस मागच्या वीक मध्ये, तर हे साईडवेज झोन मध्ये काम करत आहे. ठीक आहे, तर 24,500 ते 25,100, सो ही जी रेंज आहे 500-600 पॉईंटची, या रेंजमध्ये मार्केट 2 वीक पासून काम करत आहे. ठीक आहे, आणि मार्केट जे आहे ते आता अपसाईडच्या ब्रेकआउट जवळ आहे. सो पॉसिबिलिटी आहे, एकतर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह न्यूज आहे की रेट कट्स झालेले आहेत, आरबीआयने रेट सुद्धा कट केले आहेत. सो त्यामुळे सुद्धा मार्केटमध्ये मागच्या ट्रेडिंग सेशनमध्ये पॉझिटिव्ह मुवमेंट पाहायला मिळाली गुरुवार आणि शुक्रवारी. ठीक आहे, तर आता आपण बघूयात मंडेसाठी सिंपल लेवल्स असतील. ही जी रेंज आहे, आपण छोट्या टाइम फ्रेमवर येऊयात. ठीक आहे, तर छोट्या टाइम फ्रेम मध्ये निफ्टीची जी लेवल आहे ती आहे 25,030च्या जवळ. 25,030 ब्रेक केलं तर 25,100, ठीक आहे, 25,100 आणि 25,200 या अपसाईडच्या लेवल्स असतील. अपसाईडच्या लेवलला 25,200चं एक मिनिमम टार्गेट असेल आणि 25,200 क्रॉस केलं तर अजून चांगली अपसाईड मार्केटमध्ये येऊ शकते. सो निफ्टीच्या अपसाईड ब्रेकआउटला लक्ष ठेवा. ठीक आहे, प्लस बँक निफ्टीमध्ये सुद्धा वॉच ठेवा, because of की जेव्हा जेव्हा रेट कट्स होतात तेव्हा बँक निफ्टीमध्ये, फिन निफ्टीमध्ये चांगली मुवमेंट पाहायला मिळते. सो त्यावर सुद्धा तुम्ही वॉच ठेवू शकता. सो सिम्पली निफ्टीच्या ब्रेकआउटवर लक्ष ठेवा. डाऊन साईडला जर आपल्याला काम करायचं असेल, ठीक आहे, तर ते आपण काम करूया 25,000च्या खाली, म्हणजे 24,900 ब्रेक केलं तर 24,800 आणि 24,770 पर्यंत आपल्याला डाऊन साईड मिळू शकते. सो डाऊन साईडला ह्या छोट्या लेवल्स असतील. जर समजा मार्केट तुझं रिट्रेस केलं तर ह्या लेवल्सकडे येऊ शकतं, किंवा मार्केट पुन्हा जर समजा मार्केटमध्ये पॉझिटिव्हिटी नसेल तर पुन्हा त्याच्या लोला म्हणजे 24,500 पर्यंत सुद्धा येऊ शकतं. सो अपसाईड ब्रेक केलं तर अपसाईडचे चान्सेस जास्त आहेत. सो त्यामुळे आपण नक्कीच वॉच ठेवू शकता. ठीक आहे, डीपला आपण बाय करू शकता. सो ठीक आहे, सो अपसाईडच्या लेवल्स ह्या असतील निफ्टीच्या. त्यानंतर आता आपण बघूया स्टॉक्स, कोणते स्टॉक्स आपल्या वॉचलिस्टला आहेत. त्यामध्ये पहिला स्टॉक आहे ट्रेंट लिमिटेड. हा स्टॉक आहे F&O सेगमेंटचा. जर आपण याचा डेली टाइम फ्रेमवर चार्ट बघितला, ठीक आहे, तर डेली टाइम फ्रेमवर याच्यामध्ये चांगला ब्रेकआउट झालाय. एक तर ट्रेंड लाईन ब्रेक झालाय ऑलरेडी अगोदरच, त्यानंतर आता जो आहे तो रेझिस्टन्स सुद्धा ब्रेक झालाय. सो दोन्ही ब्रेकआउट झालेले आहेत. सो या स्टॉकमध्ये जे स्टॉक ऑप्शन ट्रेडर्स आहेत त्यांनी ट्रेंट ह्या स्टॉकमध्ये बघू शकता होल्डिंग पर्पज. ठीक आहे, इंट्राडेला मुवमेंट मिळेल न मिळेल, बट येणाऱ्या दिवसामध्ये ट्रेंटमध्ये चांगली मुवमेंट पाहायला मिळू शकते. एक टार्गेट जर आपण बघितलं तर 6100 ते 6200 पाहायला मिळू शकतं. स्टडी पर्पज स्टॉक आहे, कोणतंही इथे बाय सेल सिग्नल नाहीये. सो स्टडी पर्पज हा स्टॉक शेअर केलाय, सो नक्की याच्यावर वॉच ठेवू शकता. ठीक आहे, ट्रेंट हा स्टॉक आहे आपल्या वॉच लिस्टला. त्याच्यानंतर दुसरा स्टॉक आहे कोचिन शिपयार्ड. जर आपण बघितलं याच्यात सुद्धा ब्रेकआउट झालाय लेटेस्ट मध्ये. ठीक आहे, तर याच्यामध्ये थोडं रिट्रेसमेंटला स्टॉक आल्यानंतर म्हणजे 2200 जवळ याच्यामध्ये एंट्री होऊ शकते. ठीक आहे, 2200 जवळ एंट्री होऊ शकते आणि टार्गेट याचा हाय जवळ, म्हणजे हा अपसाईड अपट्रेंड मध्ये चालू झालाय स्टॉक. 2900चं टार्गेट हे स्विंग याच्यामध्ये मिळू शकतं येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा काही आठवड्यांमध्ये. इंट्राडेला जर आपल्याला काम करायचं असेल तर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला इथून एक सपोर्ट चेक करायचा, जेव्हा याच्यामधून एक पॉझिटिव्ह कॅन्डल तयार होईल, चान्सेस आहेत की या लेवल पासून पण स्टॉक वरी जाऊ शकतो 2300 पासून. तर इंट्राडे मध्ये जर स्टॉकने या लेवल पासून अपसाईडला मुवमेंट दिली तर यात आपण सपोर्ट लेवलला काम करू शकता फॉर इंट्राडे. ठीक आहे, इंट्राडेचे स्टॉक जे आहेत नॉर्मली आपण आपल्या टेलिग्रामला शेअर करतोय आणि उद्यापासून रेग्युलर आपल्याला टेलिग्रामला अपडेट्स मिळतील, त्यामुळे टेलिग्रामला तुम्ही जॉईन नसाल जॉईन करून घ्या. हा स्टॉकचा इक्विटीचा टेलिग्राम आहे ज्यावर आपण स्टडी पर्पज इंट्राडेचे स्टॉक शेअर करतो जे आपल्याला मुवमेंट चांगली देतील. त्यानंतर ज्यांना ज्यांना ऑप्शनमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी ऑप्शनचा ग्रुप जॉईन करून घ्या, याच्या लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन मध्ये. ठीक आहे, दोन्हीही जॉईन करून घेऊ शकता. सो सेकंड स्टॉक कोचिन शिपयार्ड आहे. त्यानंतर असेल फॅक्ट. फॅक्ट स्टॉक जर बघितला, हा स्टॉक मागच्या याच्यामध्ये पण आपण बऱ्याच वेळेस डिस्कस केला होता, जेव्हा हा स्टॉक 800च्या ब्रेकआउटला होता आणि स्टॉक आहे तो 1100 रुपये गेलेला आहे 800 रुपयापासून. सो जबरदस्त मुवमेंट या स्टॉकमध्ये झालेली आहे आणि बऱ्याच मेंबर्सने हा स्टॉक होल्ड पण केलेला होता. ठीक आहे, त्याचा स्क्रीनशॉट पण तुम्हाला ग्रुपला पाहायला मिळते. सो या स्टॉकमध्ये इंट्राडे पर्पज बघू शकता की जर समजा हा स्टॉक या लेवल पासूनही सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकतो. सो जर समजा स्ट्रॉंग मध्ये सपोर्ट घेतला पुन्हा या लेवलला जाऊ शकतो. सो या स्टॉकवर नक्की वॉच ठेवा, या स्टॉकमध्ये आपल्याला पुन्हा एकदा 1100चं टार्गेट मिळू शकतं. इंट्राडे पर्पज फॅक्टवर लक्ष ठेवा. ठीक आहे, आणि त्यानंतर बाकीचे जे स्टॉक असतील ते आपल्या वॉचलिस्टला असतीलच. फॅक्ट असेल, ट्रेंट असेल, कोचिन शिपयार्ड असेल, हे स्टॉक सगळे आपल्या वॉचलिस्टला असतील. बाकीचे अपडेट आहेत ते आपण आपल्या टेलिग्रामला शेअर करूया. प्लस आज संडेचं लाईव्ह सेशन आपल्या युट्यूबला असेल संध्याकाळी 9 वाजता, ठीक आहे. त्याचं अपडेट जे आहे ते आपण टेलिग्रामला हे करूया, ठीक आहे, शेअर करूया. टेलिग्रामला जॉईन करून घ्या. ज्यांना आपल्या कम्युनिटीला किंवा क्लासला जॉईन करायचंय त्यांनी डायरेक्टली व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपची लिंक, टेलिग्रामची लिंक दोन्ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे. एकदा डिस्क्रिप्शन चेक करा, जॉईन करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता रेग्युलर व्हिडिओज मिळतील, सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.